अ, माझं नाव आयुष बिडवे. मी U E I global Pune या ब्रांचमध्ये अ, शिकत आहे. त्या अ, कॉ या कॉलेजमधील you C C season two या कॉम्पिटिशनमध्ये मी अ, भाग घेतला होता व तिथं मी जिंकलो. अ, मी you C C season two या कलिनरी कॉम्पिटिशनमध्ये भाग घेतला व तिथं प्रथम आलो, याचा मला खूप आनंद आहे. व त्या राऊंड त्या कॉम्पिटिशनमध्ये तीन राऊंड होते. पहिला स्टार्टरचा round with a mystery box challenge. त्यामध्ये मी the treat of refugee he starter dish बनवली. दुसरा राऊंड होता ड्रेस अ केक. त्यामध्ये अ, मी माझ्या केकचं नाव the mirror glaze cake होतं. व तिसरा राऊंड फ्युजन राऊंड होता. त्यामध्ये मी इंडो मेक्सिकन बरिटो बोल बनवलेला. त्या तिन्ही राऊंडमध्ये अव्वल ठरून मी शेवटच्या राऊंडमध्ये गेलो व तिथं महाराष्ट्रीयन क्युझिन बनवलं आणि मी प्रथम आलो. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव वैशाली चव्हाण. मी U E I global Pune येथे डेप्युटी डायरेक्टर म्हणून कार्यरत आहे. गेल्या दहा वर्षापासून मी यू ई आय ग्लोबल संस्थेबरोबर जोडलेली आहे आणि यावर्षीचं ट्वेंटी ट्वेंटी फोरचं U C C competition, U E I culinary competition जे घेण्यात आलं, त्यामध्ये पुण्याचा यू ई आय ग्लोबल पुण्याच्या आयुषने प्रथम विजेता म्हणून जे पारितोषिक पटकवलं आहे, त्याचा आम्हाला सगळ्यांना खूप खूप मनापासून आनंद आहे. Thank you so much Ayush. आणि सगळ्याच विद्यार्थ्यांनी मनापासून खूप एफर्ट्स घेतले आहेत. आमच्या फॅकल्टी मेंबर्सचे त्यांना मार्गदर्शन मोलाचे ठरले आहेत. आणि अ, मी नेहमी जे म्हणते की winners don't do different things, they do things differently, त्याचं हे प्रतीक आहे. आणि thank you so much Ayush, तू तुझ्या हंड्रेड पर्सेंट दिलेत. अ, या निमित्ताने मी अ, बाकी सगळ्या विद्यार्थ्यांनाही सांगू शकेल की हा एक प्लॅटफॉर्म आपल्याला सगळ्यांना मिळतो, ज्याच्यामध्ये पहिल्या वर्षी तुम्हाला हा प्लॅटफॉर्म जो मिळतो यू आय ग्लोबलकडनं, तो फार मोलाचा असतो. असे सगळे इव्हेंट्स तुम्ही ग्रॅब करा, जास्तीत जास्त मुलांनी त्याच्यामध्ये पार्टिसिपेंट करा आणि एक वेगळ्या नॅशनल लेव्हलच्या कॉम्पिटिशनचा तुम्हाला एक अनुभव मिळतो, एक्सपिरियन्स मिळतो, जो पुढे जाऊन तुमच्या आयुष्यामध्ये अ, तुम्ही जे पुढे जाणार आहात, इंटरव्ह्यू देणार आहात किंवा जॉब करणार आहात, तिथे तुम्हाला नक्कीच उपयोगी पडतो. So thank you so much.
नमस्कार, अ, मी वसुधा पारखी, डेप्युटी डायरेक्टर अकॅडमिक्स, पुणे. अ, आज आम्ही इथे एक अ, आनंदाचा सोहळा साजरा करतो आहे, कारण अ, आता रिसेंटली लखनौमध्ये यू ई आय ग्लोबलनी you C C competition arrange केली होती, एडिशन टू. आणि अतिशय आनंद आणि अभिमान असा वाटतो की आमचा आयुषनी यामध्ये फर्स्ट प्राईज ग्रॅब केलेला आहे. त्यामुळे हा अतिशय आनंदाचा क्षण आमच्या संपूर्ण यू आय पुणेसाठी आहे. आणि इथले जे faculty member, staff member, entire team पु पुणे यांनी खूप एफर्ट्स घेतले. जेवढे एफर्ट्स टीमनी घेतले तेवढेच एफर्ट्स you आमच्या आयुषनी घेतलेत, प्लस त्याच्या फॅमिलीनी त्याला जो सपोर्ट केला आहे, त्यामुळे आज हे यश आम्हाला खेचून आणता आलं आहे. आणि मुख्य सांगायचा उद्देश असा आहे की you C C हा U E I culinary competition हे जे आमचं दरवर्षी ऑर्गनाईज केलं जातं, तर मुख्य उद्देश ह्या ऑर्गनायज ऑर्गनाईज करण्यामागचा उद्देश असा आहे की जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी पुढे येऊन कॉम्पिटेटिव्ह लेवलवरती स्वतःला तयार करावं, की जेणेकरून जेव्हा ते प्रोफेशनल लाईफमध्ये एंटर करतील, they will be ready for the industry. कारण यामध्ये आपण मुलांचं स्किल एन्हान्स करण्याचा प्रयत्न केला जातो आणि मुलांनी जेवढे एफर्ट्स घेतले तेवढेच त्यांना मार्गदर्शन, तज्ज्ञ व्यक्तींकडनं मार्गदर्शन पण मिळतं, की जेणेकरून विद्यार्थी आपल्या आयुष्यामध्ये पुढे जाण्यासाठी याचा प्लॅटफॉर्म म्हणून उपयोग करू शकतील. त्यामुळे once again congratulation Ayush, as well I congratulate all my entire team Pune for giving this opportunity for the budding chef. Thank you so much.